जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. आज आपण परभणीचं उपोषण मैदान जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आहे. खरं तर हे उपोषण मैदान म्हणण्यापेक्षा सत्याग्रह मैदान म्हणावं लागेल. इथं जिल्हावासीय आपल्यावर होत असलेल्या न्याय अन्यायासाठी, आपल्या न्याय मिळवण्यासाठी ते उपोषण करतात, मोर्चे काढतात, आंदोलन करतात.
हक्कासाठी,
इथं जर आपण असुविधा जर बघितली, आजच्या घडीला पूर्णपणे असे घाणेरडं पाणी, नालीचं पाणी जमा झाल्यासारखं झालं आहे. इथं कुठं छोटे मोठे मंडप उपोषण करत आहेत, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न होण्याची शक्यता आहे. माझी प्रशासनाला स्वतः जिल्हाधिकाऱ्याच्या अखत्यारीत हे मैदान येते असं माहिती प्राथमिक मिळाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी इथं स्वच्छतागृह उभारावं उपोषणकर्त्यांसाठी. इथं आपण पाहतो की पोलीस प्रशासनाचे कर्मचारी सुद्धा कुठं जागा भेटते तिथं बसायचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्यासाठी चौकीची सुविधा करण्यात यावी. ज्या पद्धतीत महानगरपालिकेनं स्टेडियम कॉम्प्लेक्सच्या भोवतालून गडूळ टाकले, चांगल्या पद्धतीत उपोषण मैदान.